पूर्वी काश्मीरमध्ये पंतप्रधान म्हणून पद होतं, तर काश्मीरींना बक्षी गुलाम मोहम्मद नावाचे पंतप्रधान होते. पंडित नेहरूंनी असं विचारलं की या राज्यामध्ये पाकिस्तानमध्ये जावं असं वाटणारे लोक किती आहेत? तर बक्षी गुलाम मोहम्मद म्हटले पन्नास लाख. मग पुढचा प्रश्न विचारला की भारतात राहावं असं वाटणारे लोक किती आहेत? म्हटले पन्नास लाख. मग म्हटले की आझाद काश्मीर पाहिजे असं वाटणारे लोक किती? म्हटले पन्नास लाख. म्हटले तटस्थ राहिलं पाहिजे असं वाटणारे लोक किती आहेत? म्हटले पन्नास लाख. मग नेहरूंनी शेवटचा प्रश्न विचारला, ऐका ऐकी गोष्ट आहे, खरी नसेलही, मग या दे राज्याची लोकसंख्या किती? म्हटले पन्नास लाख. काश्मीर माणूस असा आहे, तो अनेक भूमिकांमध्ये जगत असतो. तो त्याच्या रक्तामध्ये हॉस्पिटॅलिटी आहे. सकाळी चिनी माणूस आला की तो त्यालाही welcome करतो, दुपारी भारतातला आला तरी welcome करतो, आणि संध्याकाळी पण त्याला राग आला तर पाकिस्तानच्या टोळीवाल्यांनी हल्ला केला, हे काश्मीरी विसरले नाही म्हणून पाकिस्तानला कधीही काश्मीरींनी साथ दिलेली नाही.